तुम्ही अपक्ष आणि दोन अर्ज भरलेले आहेत काल सकाळी मुहूर्तावर काँग्रेस पक्षाचा समक्ष अर्ज मी दाखल केला छाननी करून घेतली त्यासोबत एक अपक्ष अर्जसुद्धा डमी म्हणून जो पारंपरिक प्रथा आहे भरायची तोही काल भरलेला आहे आज कार्यकर्त्यांशी रॅली करून आम्ही उर्वरित दोन अर्ज आज दाखल करतोय काल नागपूरमध्ये बैठक झाली बाळासाहेब थोरात सांगितले की आम्ही विशाल पटेल संपर्क आहोत त्यांच्याशी चर्चा करू तुमच्याशी काय संपर्क झालाय का? ते काय बोललेत अजून मी पाहायचो आहे आणि पूर्णपणे पाहून घेऊन त्याच्यावर लवकरच मी माझं मत मांडले विशाल पटेल आणि काँग्रेसमध्ये अर्ज भरला असला तरी आम्ही त्यांना ए बी फॉर्म दिलेला नाही असं त्यांनी सांगितलं वस्तुस्थिती आहे मला काय ए बी फॉर्म दिलेला नाही आहे ए बी फॉर्म जमा करायची मुदत ही एकोणीस तारखेला तीन वाजेपर्यंत आहे त्यामुळे एकोणीस आज दिला नाही एकोणीस तारखेपर्यंत तीन वाजेपर्यंत येईल अशी आम्ही अपेक्षा धरतो पार पडला सांगितले इच्छा असेल हे पा काल आणि आज अर्ज भरणार म्हणून आम्ही आधी आमच्या ग्रामदेवताचे दर्शन घेतले सर्व जिल्ह्यातले महान नेते त्यांच्या सगळ्यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचा जो दौरा होता जवळजवळ खूप रात्री उशिरा संपला प्रत्यक्ष कोण काय बोलले त्या कालच्या सभेत हे अजून मी पाहिलेलं नाही आता काही वेळात पाहून येणाऱ्या तासा दोन तासात जी आमची सभा आहे त्या सभेत त्याच्यावर सविस्तर उत्तर देईन नेमकी काय म्हणजे सांगलीमध्ये मैत्रीपण की बंडखोरी कायम सांगली असणार सांगलीत माझा विश्वास आहे की काँग्रेस पक्ष शिवसेनेला पटवून सांगण्यात यशस्वी राहील ग्राउंड रियालिटी आपण जी म्हणतो ही लढाई भाजपविरोधी आहे ह्या ठिकाणी भाजपचा उमेदवार दोन वेळा निवडून आलेला आहे त्यात बरेच कारणं आहेत अंतर्गत भेद असतील भांडणं असतील आज तशी परिस्थिती राहिलेली नाही काँग्रेस एक संघ आहे महाविकासाकडे ताकद वाढलेली आहे तो ह्या ठिकाणी काँग्रेसच भाजपला पाडू शकेल ही ग्राउंड रियालिटी शिवसेना समजून घेईल आणि येणाऱ्या शुक्रवारपर्यंत हा निर्णय बदलून काँग्रेसचा एबी फॉर्म दाखल करेल कारण तुम्ही अर्ज दाखल केल्यानंतर परत एकोणीस तारखेला संजय दौरा चांगली आहेत तुमच्या उमेदवारीनंतर त्यांनी हा निर्णय घेतला आहे परत चांगली दौऱ्या करण्याचा हे पहा मी काही दिवसापूर्वी आपल्या माध्यमांमार्फतच ऐकलं की एकोणीस तारखेला चंद्रहार पाटील हे उमेदवारी अर्ज भरणार आहे जर त्यांचा तो, तो निर्णय कायम राहिला तर कदाचित ए बी फॉर्म घेऊन राऊतसाहेब येऊ शकतील पण तो निर्णय बदलला तर काँग्रेसचं कोणतरी येईल E form formlama karar veriyor. E ben